नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे बघू शकता, ही आळूची पानं आहेत ना, ती घरची आहे, गावावरून येताना आणलेली आहेत आणि अगदी देशी आळूची पानं आहेत. ही आळूची पानं आहेत ना, ती अजिबात घशामध्ये खवखवत नाहीत, खाजत नाहीत. तर सुरुवातीला काय करायचं आहे, इथं मी 15 आळूची पानं घेतलेली आहेत. आता ही आळूची पानं धुवायची आहेत. काही जण काय करतात, डायरेक्ट पाण्याखाली धुतात. तसं न करता काय करायचं आहे, पाण्यामध्ये घेऊन ना अशा पद्धतीने हाताने चोळायची, म्हणजे ह्याच्यावरची धूळ आहे ना ती चांगली व्यवस्थित निघली जाते. डायरेक्ट जर आपण नळाखाली ही पानं धुतली ना, काय होतं माहिती आहे का, याच्यावरती पाणी राहत नाही आणि धूळ ही व्यवस्थित निघली जात नाही. त्याच्यामुळं ही आळूची पानं ना अशा पद्धतीने चोळून, हलक्या हाताने चोळून चोळून धुवून घ्यायची आहेत. आता मी सर्व राहिलेली पानं आहेत ना ती अशाच पद्धतीने धुवून घेते. तर बघा, इथे मी सर्व आळूची पानं व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत आणि आज जी आळूची पानाची वडी बनवणार आहे ना ती अगदी Gavaran पद्धतीने आमच्या गावाला जशी बनवतात ना त्या पद्धतीने बनवणार आहे. त्यामुळे पद्धत थोडीशी वेगळी असू शकते. तुम्ही ज्या पद्धतीने बनवता ना त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी पद्धत असू शकते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, हे आळूची वडी बनवण्यासाठी इथं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी ना इथे मी एक 10 हिरवी मिरची घेतलेली आहे, 10 लसूण पाकळ्या आणि इथं मी 1 चमचा जिरे घेतलेले आहे. तुम्ही हे साहित्य ना आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल, पण लसूण भरपूर घालायचा, म्हणजे आळूच्या वडीची टेस्ट आहे ना छान लागते. आणि मिरची आहे ना ती तिखट ज्या पद्धतीने तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. आता इथं ना मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून ना याचं एक वाटण बनवून घेणार आहे. तर इथे बघू शकता, पाणी न टाकता अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला काय करायचं आहे, आळूच्या पाण्याला लावण्यासाठी आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे बेसनचं. बॅटर बनवण्यासाठी ना इथं मी या वाटीने बरोबर 2 वाटी बेसन पीठ घेणार आहे. 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना हे जे वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते टाकून घेऊया. वाटणाचा अगदी छान असा वास येत आहे. आता याच्यामध्ये ना पाव चमचा हळद टाकते. इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. हा ओवा आहे ना तो आपण हातानेच असा चोळून टाकायचा आहे. वाटणामध्ये बारीक करून न टाकता असा हाताने चोळून टाकायचा, म्हणजे वडीमध्ये छान लागतो. इथे ना भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, हे सगळं एक जीव मस्त करायचं आहे.
आणि काय होतं, पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याच्यामुळं आधी सुरुवातीला या बेसनाला सगळे मसाले आहेत ना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत आणि हातानेच मिक्स करायचं म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होतं. आणि थोडं थोडं पाणी घालून ना याचं मध्यम कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं आहे. जर हे बॅटर आहे ते जास्त घट्ट बनवलं ना तर अळूच्या पानाला लागणारच नाही आणि जर पातळ बनवलं ना तर त्या पानावरून गळून जाईल. त्याच्यामुळे ना मध्यम कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं आहे. येथे बघू शकता अशा पद्धतीचं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता सगळ्यात शेवटी ना याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ आहे ना ते शक्यतो असं बॅटर बनवून घेतल्यानंतरच टाकायचं, कारण तर काय होतं आपल्याला सुरुवातीला ज्यावेळेस आपण बेसन पीठ घेतो ना त्यावेळेस बेसन पीठ जास्त दिसतं, पण जसं आपण बॅटर बनवतो त्यावेळेस काय होतं बेसन पीठ हे कमी होतं. त्यामुळं मीठ आहे ना ते शक्यतो बॅटर बनवून झाल्यानंतरच टाकायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा अंदाज येतो. आता बघा इथं मी ना मीठ ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आपलं आळूच्या वडीला लावण्यासाठीचं बेसनचं बॅटर तयार झालेलं आहे. आता काही जण ना या बॅटरमध्ये सोडा घालतात, पण याच्यामध्ये जी हळद घातलेली आहे आणि हळद घातली आणि सोडा घातला की त्याचं रिॲक्शन होते आणि हे बॅटर आहे ना ते शिजल्यानंतर किंवा मग आळूची वडी आपण ज्यावेळेस तळतो ना त्यावेळेस ते बॅटर आहे ना ते बेसन पीठ लाल दिसतं, त्याच्यामुळे मी सोडा घालत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथं स्वच्छ धुवून घेतलेले आळूचं पान घेतलेलं आहे आणि त्याला अशा पद्धतीने मी बेसनचं जे बॅटर बनवलेलं आहे ना ते लावून घेते. गावाकडे ना असं बॅटर बनवलं म्हणजे ना त्याच्यामध्ये चिंच घालत नाहीत, तर काही ठिकाणी ना ह्याच्यामध्ये चिंच घालतात किंवा लिंबू घालतात. जर आळूचं पान खाजत असेल घशामध्ये तर याच्यामध्ये लिंबू किंवा चिंच टाकलं जातं, पण हे आळूचं पान आहे ना ते देशी आहे, हे काही घशामध्ये खाजत नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये लिंबू किंवा चिंच टाकत नाही. आणि अशा पद्धतीने याची वडी बनवून घ्यायची आहे. तर एकाच पानाची अशा पद्धतीने वडी बनवून घेणार आहे, कारण तर मी ही न वाफवता बनवणार आहे आणि गावाकडच्या पद्धतीने बनवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने सर्व अळूच्या पानांना थोडं थोडं बॅटर लावून ना वडी बनवून घेणार आहे.
ही वडी खायला ना अगदी छान लागते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवून पहा आणि खाताना ना अशी कुरकुरीत लागते. इथे बघू शकता सर्व अळूच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या अळूच्या वड्यांना आपण तळून घेऊया. अळूच्या वड्या तळण्यासाठी ना इथे मी शालो फ्राय करणार आहे. डीप फ्राय न करता शालो फ्राय करणार आहे. त्यासाठी ना इथे मी तव्यामध्ये 1-2 पळी याच्यामध्ये तेल ओतून घेते आणि तेल आपल्याला एकदा चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि तेल चांगलं गरम झालं की मग गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये ना आपण अशा पद्धतीने अळूच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने अळूची वडी अगदी Tasty लागते आणि एकच सिंगल पान आपण याच्यामध्ये अळूची वडी बनवल्यामुळे लवकर आतमध्ये आत अगदी छान वाफलली जाते. आता गॅसची फ्लेम कमी ठेवून आता मी याच्यावरती काय करणार आहे, असं ताट ठेवते म्हणजे अगदी छान वाफलली जाते. झाकण ठेवल्यापासून आता बरोबर 3 मिनिटे झालेले आहेत. आता काय करायचं आहे, याच्यावरचं ताट काढून आपण याची बाजू पलटी करून घ्यायची आहे, नाहीतर काय होईल खालच्या साईडनी ना करपली जातील. तर अशा पद्धतीने सर्व वड्या आहेत ना त्याच्या बाजू अशा पलटी करून घ्यायच्या आणि झाकून ठेवल्यामुळे काय होतं, अगदी आतपर्यंत वाफरल्या जातात. आणि आपण एकाच पानाची सिंगल पानाची वडी बनवल्यामुळे याच्यामधलं आतलं जे बेसन आहे ना तेही चांगलं व्यवस्थित वाफरलं जातं. सर्व वड्या पलटी करून घेतलेल्या आहेत. आता आपण खालच्या साईडनी वडी चांगली व्यवस्थित वाफलावी म्हणून अजून याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. पुन्हा झाकून ठेवल्यापासून एक 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढून पाहूया. तर बघा अशा पद्धतीने आळूची वडी परतलेली आहे. आता इथं थोडीशी ही हिरवी दिसत आहे ना, तीही व्यवस्थित आपण दोन्ही साईडनी अशीच थोडीशी अशी सोनेरी किंवा बदामी कलर येईपर्यंत दोन्ही साईडनी चांगली परतून घ्यायची आहे. सर्व वड्या अशाच पद्धतीने दोन्ही साईडनी सोनेरी किंवा बदामी कलर येईपर्यंत चांगल्या परतून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडनी मी अळूच्या वड्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी आतपर्यंत चांगल्या वाफरल्या जातात. आणि जे राहिलेल्या अळूच्या वड्या आहेत ना त्याही अशाच पद्धतीने शालो फ्राय करून घेणार आहे. आता ह्या तळलेल्या अळूच्या वड्या आहेत ना त्या एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहे. डायरेक्ट अशा जरी खाल्ल्या तरी अगदी आतपर्यंत वाफरलेल्या असतात.
इथे मी सर्व अळूच्या वड्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता या अळूच्या वड्या आहेत ना त्या आपण पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. थोड्या वेळाने ह्या अळूच्या वड्या आहेत ना त्या थंड झालेल्या आहेत. आता थंड झाल्यानंतर आपल्याला या अळूच्या वड्या आहेत ना त्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतरच कट करायच्या. जर गरम गरममध्ये कट केलं ना तर काय होतं, याचे तुकडे पडतात. साधारणतः 0.75 इंचाच्या असे वड्या बनवून घ्यायच्या आहेत. आता सर्व अळूच्या वड्या अशाच पद्धतीने कट करून घेते. अळूच्या वड्या मी अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. आता या अळूच्या वड्या आहेत ना त्या आपल्याला अजून शॅलो फ्राय करायच्या आहेत, कारण तर आतमध्ये जे बेसनचं बॅटर घातलेलं आहे ते थोडंफार जर कच्चं राहिलं तर अगदी छान असं वाफललं जातं. आणि या साईडनी आणि या साईडनी दोन्ही साईडनी व्यवस्थित वड्या वाफलल्या जातात. आपण सुरुवातीला वड्या ज्या तव्यामध्ये वाफलवून घेतल्या होत्या ना त्याच तव्यामध्ये ना ह्या कट करून घेतलेल्या अळूच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि ते बघू शकताय का, पहिल्यांदा आपण 2 चमचे तेल ओतलेलं होतं ना त्याच्यामध्येच या सर्व वड्या आहेत ना त्या चांगल्या वाफललेल्या आहेत. अगदी कमी तेलामध्ये ह्या वड्या तयार होतात. आता या अळूच्या वड्या चांगल्या वाफलण्यासाठी आपण असं झाकून ठेवायचं आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून एक 5 मिनिट चांगली वाफ द्यायची आहे. 5 मिनिटानंतर आता ना आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे 5 मिनिटांमध्ये ना या अळूच्या वड्या चांगल्या वाफललेल्या आहेत आणि इथे बघू शकता अगदी कुरकुरीत अशा अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. इथे आपल्या Gavaran पद्धतीने अळूच्या वड्या छान तयार झालेल्या आहेत. या अळूच्या वड्या खायला अगदी Tasty लागतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने अळूच्या वड्या बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडतील. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनल केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.